चाळीसगाव नगर परिषदेच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मध्ये मलनिस्सारण योजनेचे काम म्हणजेच भुयारी गटारीचे काम पूर्ण झाले. मात्र मुख्य चेंबरचे काम करताना ठेकेदाराने जुन्या रस्त्याच्या लेव्हलने मुख्य चेंबर बनवण्यात आल्यामुळे आता नवीन रस्ता झाल्यानंतर जुन्या नव्या रस्त्यामध्ये जवळपास एक फुटाचे खड्डे पडले. या खड्ड्यातून रस्त्यावरून जाणारे दुचाकीस्वार चालक खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळे या खड्ड्यातून नागरिक महिला पडून जखमी होत आहे. नियमांप्रमाणे नवीन होणाऱ्या रस्त्याची उंची मुख्य चेंबरच्या लेव्हलमध्ये साधणे गरजेचे असताना तसे करण्यात न आल्याने चांगला रस्ता होऊनही रस्त्यामध्ये एक फुटाचे खड्डे असल्याने वाहनधारकांना दुखापत होत आहे. चाळीसगाव नगर परिषदेने येथे यापूर्वी रयत सेनेच्या वतीने दोन वेळेस आंदोलन करून मुख्य रस्त्यावरील चेंबरची उंची वाढवण्याची मागणी केली होती. या समस्येकडे नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक प्रशांत ठोंबरे दुर्लक्ष करत आहे. या रस्त्यावरील मधोमध असलेल्या खड्ड्यामध्ये पडून कोणाचा जीव जाण्याची वाट मुख्याधिकारी बघताय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. नगर परिषद प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी रयत सेनेच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर पवारवाडी येथे नवीन झालेल्या रस्त्याच्या मधोमध असलेल्या खड्ड्यामध्ये वृक्ष लावून नगर परिषदेचा निषेध करून आंदोलन करण्यात आले. येत्या आठ दिवसात रस्त्याच्या मधोमध असलेले मुख्य चेंबरची उंची वाढवण्यात यावी, अन्यथा मुख्याधिकारी यांना रयत सेनेच्या वतीने काळेपासून आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा रयत सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. आंदोलनात रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, तालुका अध्यक्ष संजय हिरेकर, शहर कार्याध्यक्ष प्रदीप मराठे, शहर संघटक शिवाजी गवळी, शहर उपाध्यक्ष सतीश पवार, वाहतूक सेनेचे प्रकाश गवळी, मार्गदर्शक राजेंद्र पाटील, दिलीप पवार, गुलाब दुसिंग, निंबा पाटील, किशोर भोई, रमेश पवार, तुळशीदास वाकोडे, मंगेश देटे यांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
चाळीसगाव नगर परिषदेच्या वतीने मलनिसारण योजनेचे काम पूर्ण प्रभाग क्रमांक दहामध्ये झाले असताना चेंबर बनवताना जुन्या रस्त्याच्या उंचीप्रमाणे मुख्य चेंबर बनवले गेले. मात्र नवीन रस्ता झाल्यानंतर जुना आणि नव्या रस्त्यामध्ये जवळपास एक फुटाचा खड्डा या ठिकाणी झाला आहे. या खड्ड्यामध्ये दुचालक म्हणजेच मोटरसायकल चालक पडून जखमी झाले आहे. त्यात लहान बालगोपाळ असतील, महिला असतील, युवक असतील, त्यांच्या हातापायाला खरचटलं आहे. काही लोकांना हात फ्रॅक्चर झाले आहे. म्हणून चाळीसगाव नगर परिषदेकडे रयत सेनेच्या वतीने आम्ही निवेदन देऊन त्याचबरोबर दोन वेळेस आंदोलन करून या रस्त्याचे चेंबर जे खाली गेले आहे त्याची उंची वाढवण्याची मागणी केली होती. मात्र नगर परिषद याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्यामुळे या ठिकाणी मुख्याधिकारी तथा प्रशासक कोणाचा जीव जाण्याचे वाट बघत आहे का, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज नगर परिषदेचे लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी या मुख मुख्य चेंबरच्या गड्ड्यात आम्ही वृक्ष लागवड करून रयत सेनेच्या वतीने नगर परिषदेचा निषेध कर केला आहे. लवकरात लवकर मुख्य चेंबरची उंची नवीन रस्त्याप्रमाणे वाढवली नाही तर मुख्याधिकारी तथा प्रशासक यांना आम्ही रयत सेनेच्या वतीने काळे फासणार आहोत.
Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.